रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
सन्मानपूर्वक जागा मिळाल्या तरच युती होईल, अन्यथा सर्वच्या सर्व जागा लढण्याची आमची तयारी आहे, असे प्रतिपादन पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी भुसावळ येथे आयोजित शिंदे सेनेच्या मेळाव्यात केले. व्यासपीठावर आमदार चंद्रकांत पाटील, जिल्हाध्यक्ष विष्णू भंगाळे, समाधान महाजन, नंदा निकम, दीपाली बऱ्हाटे आदी मान्यवर उपस्थित होते. भुसावळ शहर शिवसेनेचे जंक्शन म्हणून ओळखले जाणारे शहर आहे. ही ओळख पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. आम्ही निवडून येणार नसलो तरी उमेदवार पाडू शकतो. भुसावळ पालिकेच्या 50 जागा आणि नगराध्यक्षपदाची एक जागा अशा एकूण 51 जागांवर लढण्याची आमची पूर्ण तयारी आहे, असेही पालकमंत्री गुलाबराव पाटील म्हणाले. रविवारी पहाटे 2:30 ते सकाळी 6 यावेळेत झालेल्या अवकाळी मुसळधार पावसाने बोदवड तालुक्यात हाहाकार माजवला. या अवकाळी सरींनी बोदवडसह कुन्हा, हरदो, धोनखेडा, शेवगा, जामठी, येवती आणि लोणवाडी परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाला. या पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. मराठा समाज मंगल कार्यालयात रावेर तालुका मराठा समाज वधूवर परिचय मेळावा यशस्वी पार पडला. या मेळाव्यात 119 विवाहेच्छुक तर आणि 71 विवाहेच्छुक वधू यांनी सहभाग नोंदवला. समाजधुरीणांनी विवाह म्हणजे पूर्ण तडजोड असल्याने घटस्फोटाचा विचार जीवनात येऊ नये, असे मार्गदर्शन उपस्थितांना केले. ग्रामदैवत श्रीराम मंदिर संस्थानातर्फे आयोजित श्रीराम रथोत्सवाचा रविवारी दिनांक 2 रात्री 12 वाजून 30 मिनिटांनंतर समारोप झाला. तब्बल 12 तासांहून अधिक वेळ रथोत्सव सुरू होता. जळगाव जिल्हाभरातून मोठ्या संख्येने आलेल्या भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. भाविकांना प्रसाद म्हणून केळी व नारळाचे वाटप करण्यात आले. रथाचे दर्शन होताच धन्य धन्य झाल्याचा भाव भक्तांच्या चेहऱ्यावर झळकत होता. अतिशय दुर्दशाग्रस्त खराब एकेरी रस्त्यामुळे तसेच पाऊस पडल्यावर वाहने घसरून चिखलात रुतत असल्यामुळे चोपडा धरणगाव मार्गे जळगाव बसेस गेल्या 10 ते 12 दिवसांपासून बंद करण्यात आल्या आहेत. परिणामी या मार्गावरील प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी बेगुसराय येथील प्रचारसभेतून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर तीव्र टीका केली. त्यांनी पुन्हा एकदा म्हटले की मोदीजी निवडणूक जिंकण्यासाठी नाचायलाही तयार होतील. मोदींवर अदानी आणि अंबानीसारख्या लोकांचे नियंत्रण आहे. यासोबतच त्यांनी पीएम मोदींच्या 56 इंच छातीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. नंदुरबार जिल्ह्यात यंदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसोबतच ग्रामपंचायतींच्या निवडणुका होणार आहेत. या अनुषंगाने जिल्ह्यातील 639 ग्रामपंचायतींपैकी रिक्त झालेल्या 79 ग्रामपंचायतींमध्ये निवडणुकांचे वारे वाहत असून इच्छुकांकडून मोर्चे बांधणीवर भर दिला जात आहे.
संत नामदेव महाराज जयंती उत्सव नंदुरबारात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाज हितवर्धक मंडळ, श्री संत शिरोमणी नामदेव महाराज बहुउद्देशीय संस्था नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमानाने जयंती साजरी करण्यात आली. पेट्रोल पंप सुरू करतानाच काही अटी व नियम मान्य असल्याचे लिहून घेतले जाते. त्यानुसार वाहनचालकांसाठी हवा, पाणी आणि स्वच्छतागृह असणे आवश्यक आहे. परंतु अनेक पेट्रोल पंपांवर या सुविधा अभावानेच आढळून येत असल्याचे दिसून येत आहे. वाहनचालक त्याबाबत तक्रारी करीत असले तरी अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याची स्थिती आहे. तळोदा तालुक्यातील न्यू बन येथे मूलबाळ होत नसल्याच्या रागातून एकाने पत्नीस मारहाण करून जखमी केल्याची घटना 31 ऑक्टोबर रोजी घडली होती. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रासह देशभरात पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत. नोव्हेंबर उजाडला तरी पावसाचे प्रमाण कमी होत नसल्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. हवामान खात्याने व्यक्त केलेल्या अंदाजामुळे प्रशासनाने पुन्हा एकदा अलर्ट जारी केला असून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. पुढील 24 तासात कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मध्यम ते मुसळधार पाऊस होऊ शकतो. नंदुरबार, जळगाव, धुळे, अहिल्यानगर, पुणे, नाशिक, सातारा, कोल्हापूर, बीड, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात पावसाची शक्यता आहे. घर घेण्यासाठी माहेरून 35 लाख रुपये आणले नाहीत म्हणून महिलेचा शारीरिक व मानसिक छळ करणाऱ्या पतीसह सहा जणांविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोचाचा प्रभाव जवळजवळ संपला आहे. त्याच्या मार्गावरील राज्यांमध्ये आता पाऊस पडणार नाही. तथापि राजस्थान, मध्य प्रदेश, पंजाब आणि हिमाचल प्रदेशात पाऊस पडण्याची शक्यता आहे. आयएमडीनुसार पुढील 3-4 दिवसात डोंगराळ राज्य आणि मैदानी भागात तापमान कमी होईल. भुसावळ शहरातील मुख्य बाजारपेठ परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास झालेल्या चोरीच्या घटनेने खळबळ उडाली आहे. शिवम इलेक्ट्रिकल्स या दुकानाचे शटर उचकटून अज्ञात चोरट्यांनी 5,70,000 रुपये रोख रक्कम लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. यावल तालुक्यातील आमोदा मोर नदी पुलाजवळ रविवारी सकाळी भीषण अपघात घडला. केळी मजूर घेऊन जाणारी ट्रक उलटल्याने 25 मजूर जखमी झाले. हा अपघात सकाळी 8:30 वाजता झाला. दरम्यान अपघातस्थळी उभ्या असलेल्या दोन मोटारसायकल स्वारांनाही खासगी बसने धडकल्याने तिघे जखमी झाले.
तळोदा तालुक्यातील रोझवा पुनर्वसन शिवारात नाल्यात बुडून दोघींचा झालेला मृत्यू हा वाळू काढण्यासाठी खोदलेल्या खड्ड्यांमुळेच झाल्याचे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. नवापूर तालुक्यातील चरणमाळ घाटातील अपघात रोखता यावेत यासाठी 18 कोटी रुपयांचा उपाययोजनेसाठीचा निधी शासनाने मंजूर केला आहे. याला बांधकाम विभागाने प्रशासकीय मान्यता देत रस्ता विस्तारासाठी वनविभागाकडून जमिनीची मागणी केली होती, परंतु यास वनविभागाने नकार दिला होता. वाहनधारकांच्या सुरक्षिततेसाठी घाट रस्ता रुंदीकरण आवश्यक असल्याने पाठपुरावा सुरू होता. या पाठपुराव्याला यश आले असून वनविभागाने घाट रुंदीकरणासाठी 8,000 चौरस मीटर जागा देण्यास मान्यता दिली आहे. यामुळे लवकरच घाट मार्गाचे काम सुरू होणार आहे. जनजाती गौरव दिवस व बिरसा मुंडा 150व्या जयंतीनिमित्त दिनांक 8 ते 15 नोव्हेंबर 2025 या काळात भारतीय जनता पार्टीमार्फत विविध कार्यक्रम, उपक्रम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयाच्या आवारातच झालेला भ्याड हल्ला, मध्य प्रदेशातील अनिल मिश्रा यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा होत असलेला अपमान आणि हरियाणातील वरिष्ठ IPS अधिकारी वाय पुरणसिंग यांच्या आत्महत्येला कारणीभूत ठरलेल्या जातीय छळ प्रकरणी जबाबदारांवर कठोर कारवाई करण्यात यावी, या मागण्यांची डॉक्टर बाबासाहेब निवेदन आंबेडकर युवा संघर्ष समितीतर्फे नवापूर तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना देण्यात आले. यावर्षी समाधानकारक पाऊस झाल्याने बोरद परिसरात कापसाचे पीक मोठ्या प्रमाणात आले आहे. अनेक ठिकाणी कापूस काढणीलाही सुरुवात झाली आहे. मात्र कापसाला योग्य हमीभाव मिळावा यासाठी भारतीय कापूस महामंडळांतर्गत बोरद येथील बंद असलेल्या जिनिंग मिलमध्ये तातडीने कापूस केंद्र सुरू करण्यात यावे, अशी मागणी परिसरातील शेतकरी वर्गाने केली आहे. शहादा तालुक्यातील बुडी गव्हाण येथे रिव्हॉल्व्हरसह चाकूचा धाक दाखवून सराफा व्यापाऱ्याकडून सुमारे 60 लाख रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने लुटून नेण्याप्रकरणी पोलिसांनी 9 संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पैकी चौघांना अटक करण्यात आली असून उर्वरित 5 संशयित आरोपी फरार आहे. दरम्यान अटकेत असलेल्या चारही संशयितांना 10 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश प्रथम वर्ग न्यायाधीश AD गोरे यांनी दिले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थीसाठी eKYC प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली आहे. eKYC दरम्यान पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे आवश्यक असल्याने विधवा, निराधार आणि एकल महिलांची मोठी अडचण झाली होती. मात्र आता अशा महिलांचा लाभ सध्यातरी चालू ठेवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. याबाबत एका वरिष्ठ अधिकाऱ्याने माहिती दिली. केवडीपाडा येथील अंशील मामा आदिवासी सांस्कृतिक सोंगाड्या पार्टीची उत्कृष्ट गीतगायन स्पर्धेत विभागीय फेरीतून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. नंदुरबार तालुक्यातील वाघाळे येथील वाचनालयाच्या माध्यमातून युवा अभ्यासिका सुरू झाली. शासनाने ठरविल्यानुसार जिल्ह्यात अभ्यासिकेसाठी ठराविक ग्रामपंचायती निवडण्यात आल्याने त्यात वाघाळे ग्रामपंचायतीचा समावेश होता. अक्राणी तालुक्यातील रोषमाळी येथे खर्डे कन्हा वंशीय समाजाचे स्नेहसंमेलन पार पडले. या संमेलनात समाजातील कौटुंबिक सदस्यांचा स्नेहमिलन घडवून आणण्यात आला.
नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच योगेश मोरे तसेच शिवसेना उबाठाचे उपतालुका प्रमुख सुनील पवार यांच्यासह गावातील असंख्य ग्रामस्थांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. भाजपातील पुनरागमनानंतर माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांचे नंदुरबार तालुक्याच्या विविध गटातील समस्त भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी स्वागत केले. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी नंदुरबारमध्ये मेडिव्हिजन आणि अभाविपतर्फे निषेध करण्यात आला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. शहादा शहराच्या विकासाच्या दृष्टीने निवडणुका आवश्यक आहे. हुकुमशाही दडपशाहीने त्या होऊ नये. लोकशाहीचा सन्मान राखून निवडणुका व्हाव्यात. केवळ पक्ष किंवा व्यक्ती नव्हे तर विकासाचा मुद्दा हाच केंद्रबिंदू ठेवून विकासात्मक दृष्टीने पाहणारा, सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षा जाणणारा, सर्व समाजाशी बांधिलकी ठेवणारा, त्यांच्यात सौहार्दपूर्ण वातावरण ठेवून शहरातील शांतता अबाधित ठेवणारा लोकप्रतिनिधी निवडला पाहिजे, असे मत शहाद्यातील विविध क्षेत्रातील दिग्गजांनी चर्चेद्वारे मांडले. बोरद येथे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते घंटागाडीचे लोकार्पण करण्यात आले.
राज्यासह गुजरात आणि मध्य प्रदेशातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील आमळी येथील प्रसिद्ध श्री कन्हैयालाल महाराज विष्णू भगवान यांच्या वार्षिक यात्रोत्सवास दीपोत्सवानंतर कार्तिकी एकादशीच्या मुहूर्तावर मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आहे. प्रधानमंत्री गौण खनिज योजनेअंतर्गत शिंदखेडा तालुक्यातील गावांतील कचरा 30 संकलनासाठी घंटागाड्यांचे लोकार्पण रविवारी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते दोंडाईचा येथे करण्यात आले. यामुळे गावातील कचरा वेळेत उचलला जाणार असून यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. काँग्रेसमधून स्थानिक पातळीवर अनेकांनी पक्षांतर केले, मात्र निष्ठावंत कार्यकर्ते कायम पक्षासोबत आहेत. अशा जोमात असलेल्या निष्ठावान कार्यकर्त्याच्या जोरावर आगामी निवडणुकीत काँग्रेस घवघवीत यश मिळून पुन्हा सत्तेत येईल, असा आत्मविश्वास धुळे जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे निरीक्षक राजाराम पानघावाणे यांनी व्यक्त केला. धुळे येथील हिरे रुग्णालयात उपचारासाठी येणारे रुग्ण हे अशिक्षित असल्याने वैद्यकीय तज्ज्ञांनी दिलेल्या सूचना किंवा केलेले संभाषण त्यांना लगेच समजत नाही. त्यामुळे नातेवाईक गोंधळून जातात आणि न समजलेल्या सूचनांबद्दल परत विचारणा करतात. मात्र यावेळी काही प्रशिक्षणार्थी डॉक्टर आणि कर्मचारी चिडतात, रागावतात आणि अरेरावी करीत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. अशा प्रशिक्षणार्थी डॉक्टर व कर्मचाऱ्यांना प्रेमाने वागण्याचा सल्ला द्या, अन्यथा गय नाही, असा इशारा आरंभ फाउंडेशनच्या वतीने देण्यात आला आहे. धुळे शहरातील जुन्या मुंबई आग्रा रोडवर असलेल्या रामभरोसे पंजाब हॉटेलला 2 रोजी सायंकाळी अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत हॉटेलमधील लाखोंचे साहित्य जळून खाक झाले आहे. ही आग शहराच्या मुख्य रस्त्यावर लागल्याने काही काळ खळबळ उडाली होती. रविवार दिनांक 2 रोजी सायंकाळच्या सुमारास रामभरोसे पंजाब हॉटेलमधून अचानक धुराचे लोट बाहेर पडू लागले आणि बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले. दरम्यान आगीच्या घटनेची माहिती कळताच नागरिकांनी गर्दी केली होती.
तळोदा तालुक्यातील रांझणी, चिनोदा, प्रतापपूर परिसरात 30 ऑक्टोबर व दिनांक 1 नोव्हेंबर रोजी पुन्हा आलेल्या अवकाळी पावसामुळे सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झाले असून सोयाबीन पिकाला शेतातच कोंब फुटले आहेत, तर काही ठिकाणी पीक पाण्याखाली गेले असून त्याची काढणी करता येणार नसल्याचे चित्र आहे. काढणी केलेल्या सोयाबीन पिकांची गुणवत्ता घटली असल्याने एकरी उत्पन्नात मोठी घट तसेच भावातही मोठा फटका बसणार आहे. नंदुरबार येथील लोकमान्य टिळक वाचनालयात दरवर्षी महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा असलेले प्रसिद्ध असे 110 दिवाळीची मेजवानी म्हणून दिवाळी अंक उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यावर्षीही दिवाळी अंकाचे प्रदर्शन व वितरण समारंभाचे आयोजन दिनांक 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता वाचनालयाचा शहीद स्मृती सभागृहात करण्यात आले होते. नवापूर शहरातील दानशूर व्यक्ती आणि समाजसेवक भरत गावित यांनी पुन्हा एकदा समाजकार्यातील आपली बांधिलकी दाखवून दिली आहे. तिंटेबा परिसरातील आमलीफळी येथे त्यांनी स्वखर्चाने पाण्याची बोरिंग करून दिली आहे. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांना अखेर स्वच्छ आणि शुद्ध पाण्याचा कायमस्वरूपी स्रोत उपलब्ध झाला आहे. नंदुरबार जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे सातपुड्यातील वनपट्टेधारक शेतकऱ्यांच्या शेकडो एकर ज्वारी पिकाचे नुकसान झाले आहे. या नुकसानाची त्वरित भरपाई मिळावी अशी मागणी वनपट्टेधारक शेतकऱ्यांनी केली आहे.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक असताना राजकीय पक्ष प्रचारात सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. बेगुसराईमध्ये एक अनोखे दृश्य पाहायला मिळाले. लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी स्वतः तलावात उडी मारली आणि स्थानिक मच्छीमारांसोबत पारंपरिक मासेमारी प्रक्रियेत भाग घेतला.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.